विविध राजकीय विचार करता आला का हो पण त्यांचा काय प्रश्न आहे अजितदादाने कुठे काय म्हटलं हे आमचे मंत्रिमंडळातले कोअर ग्रुपचे जे लिडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये अजितदादा न बोलण्यात काय अर्थ आहे त्यांचा निर्णय थोडाच हा निर्णय सगळ्या आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे परंतु पक्ष पक्षाच्या कार्यप्रणालीच्या निर्णयावरती तुम्ही नाराज आहात का जो पक्ष माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला तो नाराज नाराज विराज काही नाही आहे है। ठीक है आहे है। पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात आणि हे जे आहे मी आज नाही सत्तावन्न वर्षपासून शिकतो शिवसेनेत असताना सुद्धा पवारसाहेबांबरोबर असताना काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात त्याप्रमाणे ते घेतलेले आहे आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तुमच्या मनाप्रमाणेच होते असं नाही

एकंदरीत पक्षामध्ये कुठेतरी नाराजी वाटते का एक गट असं देखील म्हणतोय की सुने पवारांना ज्या उमेदवारी देण्यात आलेली आहे जवळपास तुमच्याकडे इच्छुक असं असताना त्या सर्वांना बाजूला केलं आणि सुनेत्र पवारांना मध्येच एंट्री दिली मागं प्रफुल्ल पटेल यांच्या वेळेस देखील अशाच पद्धतीची परिस्थिती होती हेच सगळे उमेदवार त्यावेळेस इच्छुक होते त्यावेळेस देखील अशाच पद्धतीची नाराजी बाकीच्या उमेदवारांची पाहायला मिळाली आता तुम्ही सांगितलं की नाही तेरा लोक जे आहेत इच्छुक होते आता तेरा लोकांना उभं करणं शक्य आहे का कुणाला तर एकालाच आपण करणार ना तर सर, सगळ्यांनी तो निर्णय घेतला की त्यांना उभं करा संपलं असं एक सुरू होतं की जे पराभूत उमेदवार आहेत त्यांना फॅक्टोर एंट्री कशासाठी दिली जाते असंही काय पक्षाचा निर्णय जो आहे तो सगळ्यांना मान्य करावा लागतो आणि आम्ही तो निर्णय घेतलेला आहे पण या पक्षामध्ये इच्छुक होतात अजूनही एक खासदार बाकी आहे पियुष गोयलवाली एक खासदार अजूनही बाकी आहे तुम्ही देखील इच्छुक होतात तुम्ही परत दावा करणार आहात का कारण नितीन पाटील यांना ही खासदारकी की दिवस अजित पवारांना घोषित केला आहे पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करावा लागतो ना ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पक्षामध्ये काम करा मी काय अपक्ष नाही आहे मी माझ्या मनाप्रमाणे निर्णय घेईल आणि तो अंमलात आणेल पक्ष तो निर्णय घेईल गे पक्षाचा कार्यकर्ता पक्षाचा एक मंत्री म्हणा नेता म्हणा काही म्हणा पक्षा जो पक्ष जो ठरविल त्याप्रमाणे आपल्याला लागावा हो लागतं त्याप्रमाणे काम करावं हो लागतं काही कंपल्शन असतात पक्षाची सुद्धा पण तरी उभं करण्याच्या बाबतीमध्ये तुमच्या पक्षामध्ये प्रफुल्ल पटेल सुनील तटकरे आणि अजित पवार हे प्रायव्हेट प्रॉपर्टीगत पक्ष चालवतात असं वाटत नाही का ज्या पद्धतीने सर्व निर्णय क्षमतेत तुम्हाला डावललं जात आहे तुम्ही ज्येष्ठ असून देखील मग काल बोलवला होतो ना संध्याकाळी मला काल होतो ना संध्याकाळच्या मीटिंगमध्ये मी मग पुढे डावाला मला हो मनुष दरांगे मागच्या पाच दिवसांपासून आंदोलन करत आहेत आज एक शिष्टमंडळ त्यांना भेटायला जाणार आहे काही वेळात खोल मनुष दरांगे पाच दिवसांपासून उपोषण करतायत ज्या पद्धतीने त्यांच्या मागण्या होत्या त्या पुन्हा त्यांना समोर ठेवलेल्या आहेत सरकार कोण दखल घेऊ शकत नाही म्हणणं नाही माझं म्हणणं असं आहे की दरांगीणी सुद्धा जे आहे आता ते उपोषण वगैरे करून जे आहे आत्मक्लेश थांबवायला पाहिजे आणि सरकार जर त्याच्यावर विचार करत आहे की जेणेकरून सुद्धा धक्का लागणार नाही आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यावर सकारात्मक कशा तिने विचार करते ते सरकार विचार करत आहे आताच निवडणुकीतून जे आहेत सगळे जे आहेत मोकळे झालेले आहेत त्यामुळे वेळ तर द्यायला पाहिजे ना तर महाविकास आघाडीमधले निवडून आलेले सर्वच खासदार आता मनोज जरंगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहताना पाहायला मिळतात त्यांच्या या मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयऱ्याच्या संदर्भात अंमलबजावणी करण्यात यावी असं एक सकारात्मक पत्र सगळ्या खासदारांकडून दिलं दोन तीन खासदार जे आहेत ते गेलेले आम्हाला माहिती आहे पण ठीक आहे ना ज्या वेळेला सरकार असतं सरकारला कुठल्याही पक्षाला सगळं दलित आदिवासी अल्पसंख्याक मराठा ओबीसी भटक्या विमुक्त सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं तर म्हणून विचार करून निर्णय घ्यावे लागतो सत्ताधारी ठीक आहे आता त्यांची ते पद्धत आहे त्याप्रमाणे बोलतात एकेरी टीका पण तुमच्यावरती जरंगे पाटील करताना पण त्याने करूया ना उमेदवार काय छगन भुजबळवर टीका काय मी आज करतात का लोक अनेक वर्ष छगन भुजबळ टीकेचे घाव सोसतच आलेला आहे त्याच्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही छगन भुजबळ एवढंच म्हणतो आहे की ओबीसी भटक्या विमुक्त जे आहेत किंवा इतर लहान लहान समाज असतील मग आदिवासी दलित अल्पसंख्याक कुणी त्या कुणाच्याही अधिकाराला धक्का लावू नका आणि त्यात त्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय घ्या हे मी बोलतो आणि कुणी किती शिव्या दिल्या आणि आणखीन काहीही केलं तरी माझा हा मुद्दा जो आहे हा मी कधी सोडणार नाही त्याच्यासाठी तुम्हाला माहिती मी मंत्रिपद सोडायला तयार झालो मागच्या वेळेला राजीनामा दिला होता तर त्यामुळे तो प्रश्न येत नाही हां तुम्ही दुसऱ्याच्या अधिकारावर अतिक्रमण करायचं नाही एकमेकांच्या सगळे घटक जे आहेत समाजातले त्यांना न्याय देण्याचा जो आहे प्रयत्न सरकारने केला पाहिजे पवार साहेबांनी आज की पुढच्या चार महिन्यामध्ये मला हे राज्य सरकार घालवायचं आहे जसं लोकसभेत सात केली जशी विधानसभेत त्या खरंच या निकालानंतर मग स्वरूपाची परिस्थिती दिसेल आपल्या सगळ्या ज्येष्ठ नेत्याला काय परिस्थिती व्हायची असं आहे आम्ही पण तेच म्हणतो आहोत ते की लवकरात लवकर जे आहेत आम आमच्या युतीतल्या पक्षाने एकत्रित बसून त्या तिकीट वाटपाचा प्रश्न जो आहे काय काय ऐंशी द्या नव्वद द्या आमच्या काय करायचं काय करायचं ते करा बिग ब्रदर छोटा ब्रदर मधला ब्रदर काय ठरवाय ठरवा लवकर कारण आपण पाहता की पवारसाहेब जे आहेत कामाला लागलेले ला ला आहेत ला ला, प्रचार सुरू झाला हां तशा प्रचाराला तर आपण सुरुवात करावी लागेल नाही तर आपण परत तेच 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 आपण बसतो आपण गोराळ चर्चेचं तर परत अडचणीत देऊ एवढंच माझं म्हणणं आहे ऑर्गनायझर मधून अजित पवारांवरती टीका केली की के, अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपचं नुकसान झालेलं आहे आर एस मुखपत्र आहे ऑर्गनायझर त्याच्यामधून की सगळ्यांना अनेकांवर टीका केलेली आहे काय काही लोकांनी तर ते काँग्रेसचे लोक तुम्ही का घेतलेत सुद्धा टीका केलेली आहे घेतलीत ना काँग्रेसचे अशोकराव चव्हाण घेतले इथे देवरांचा मुलगा जो आहे तो मिलिंद देवरा त्यांना घेतलं त्यांना पदावर सुद्धा पद बसवलं राज्यसभेच्या वगैरे आणि आम्हालासुद्धा असं एकूण जे आहेत ते म्हणतात ते बरोबर आहे पण मला त्यांना असं म्हणायचं आहे की बाबा हे महाराष्ट्रातलं तुम्ही सांगता भारतातल्या इतर ठिकाणी काय झालं फक्त महाराष्ट्रातच थोडा सेटबॅक बसला का इतर ठिकाणीसुद्धा थोडासा सेट बरासा सेटबॅक बसलेला आहे म्हणून तर मग हे जे आहे नितीश कुमार आणि त्या चंद्राबाबू वगैरे त्यांना घेऊन जे आहे सगळं व्यवस्थित सरकार करावं लागलं ला जे आहे तो धक्का सगळीकडे बसलेला आहे ना देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका